नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Shivram Kamble व आकाश बागुल यांची छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी निवड. भारतीय दलित संसद महाराष्ट्र राज्य डॉक्टर प्राध्यापक अंबादासजी सगट सर संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय भाऊसाहेबजी काळुंके प्रदेश उपाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली व किशोरभाऊ दनके प्रदेश सरचिटणीस यांच्या नेतृत्वाखाली माननीय आकाश बागुल यांची जिल्हाध्यक्ष ग्रामीण छत्रपती संभाजीनगर पश्चिमपदी व तसेच सिल्लोड तालुक्याचे भूमिपुत्र सामाजिक चळवळीत अग्रस्थानी असणारे माननीय शिवरामजी कांबळे यांची जिल्हाध्यक्षपदी ग्रामीण छत्रपती संभाजीनगर पूर्वपदी निवड करण्यात आली. त्याबद्दल त्यांचे भारतीय दलित संसद महाराष्ट्र राज्याच्या वतीने व विविध सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांचे अभिनंदन व त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.